केळी आपल्या देशातलं सर्वात लोकप्रिय फळ म्हणजे केळी. गरज म्हणून खाणाऱ्या कष्टकरी माणसापासून ते डाएट म्हणून खाणाऱ्या सुखवस्तू माणसापर्यंत प्रत्येकाची गरज भागवणारं फळ म्हणजे केळी. केळीच्या फळाला भारतीय संस्कृतीत अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. देवपूजेत नैवेद्य म्हणून फळाचा उपयोग होतो, तर केळीची पानं आणि खांबांशिवाय मंगलकार्य पूर्ण होऊ शकत नाही. त्याचप्रमाणे केळीच्या फळावर प्रक्रिया करून वेफर्स, पावडर, जॅम, प्युरी अशी अनेक उत्पादनं तयार केली जातात. अशा प्रकारे धार्मिक आणि व्यापारी दृष्टीने महत्त्वाच्या असलेल्या या फळाच्या आंतरराष्ट्रीय उत्पादनात भारताचा पंचवीस टक्के वाटा आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात केळीचं उत्पादन होतं याचा अर्थ मागणी पण मोठी आहे आणि म्हणून केळी पिकवणाऱ्या शेतकऱ्यांनी विशेष काळजी घेऊन उत्पादन घेतलं पाहिजे.
महाराष्ट्र विजन दोन हजार तीस नुसार कृषी क्षेत्राचे विकास दर पाच टक्केवर सातत्याने टिकवायचे आहे. त्याचप्रमाणे कृषी अंतर्गत जो होणारी फलपिकांची फुलांची जी नासाडी आहे ती देखील पंधरा टक्क्याने कमी करायची आहे. या उद्दिष्टात अनुसरून magnet प्रकल्पाची आखणी करण्यात आलेली आहे. या प्रकल्पाद्वारे शेतकऱ्यांची निव्वळ उत्पन्नामध्ये वाढ करणे, फलोत्पादन व फुलपिकांची गुणवत्ता तसेच त्याची उत्पादन क्षमतामध्ये वाढ करणे आणि काढणी पश्चात होणारी सर्व प्रक्रिया म्हणजे साठवणूक आणि इतर जी प्रक्रिया आहे त्याच्यासाठी पायाभूत सुविधा याची उभारणी करणे या सर्व बाबींचा समावेश करण्यात आला आहे. शेती क्षेत्रातील महिलांचा सहभाग हे नुसतं उत्पादन प्रक्रियामध्ये नाही तर संपूर्ण मूल्य साखळीमध्ये निश्चित करण्याचं एक निर्धार magnet प्रकल्पाच्या उद्देशामध्ये आहे. महिलामार्फत संचालित शेतकरी उत्पादक संस्था आणि महिला मूल्य साखळी गुंतवणूकदार यांना क्षमता विकास तसेच पायाभूत जी सुविधा आहे त्यांच्या विकासमध्ये त्यांचा सहभाग या प्रकल्पामध्ये निश्चितच खूप लक्षणीय राहणार आहे. काढणी पश्चात हाताळणी संदर्भात अद्ययावत तंत्रज्ञान याच्याशी शेतकऱ्यांना अवगत करणे ही आपले आजच्या काळाची मोठी गरज आहे. त्यामुळं या फिल्मच्या माध्यमातून राज्यातील शेतकरी उत्पादक संस्था, मूल्य साखळी गुंतवणूकदार व इतर संबंधित घटक यांनी या प्रकल्पामध्ये स्वतःस्फूर्त पद्धतीने मोठा सहभाग घ्यावा असं आवाहन मी करत आहे.
महाराष्ट्रातला आपला शेतकरी प्रगतिशील आहे, त्यामुळे या गोष्टींचं महत्त्व त्याला लगेच समजू शकेल अशी आमची खात्री आहे. आणि म्हणूनच आशिया विकास बँकेच्या सहयोगानं महाराष्ट्र शासनाच्या कृषी पणन मंडळाच्या वतीनं काढणीनंतरचे व्यवस्थापन या विषयावर जनजागृती करण्यात येत आहे. बागेत असताना घ्यायची काळजी आणि काढणीनंतर फळ मार्केटपर्यंत पोहोचवताना घ्यायची काळजी अशा दोन टप्प्यात केळीच्या पिकाची काळजी कशी घ्यावी याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. केळीवरील सुरक्षा आवरण. फळ झाडावर असताना त्यावर प्लास्टिकच्या पिशवीचं आवरण घालणं ही सर्वात सुरक्षित पद्धत आहे. केळीच्या घडाच्या देठाला ही पिशवी पक्की बांधावी आणि संपूर्ण घड झाकून घ्यावा. प्लास्टिकच्या या आवरणामुळे केळीला व्रण किंवा डाग पडत नाहीत. त्याचप्रमाणे कीटकनाशक पदार्थ या पिशवीत ठेवून कीटकांपासून फळाचं रक्षण करणं सोपं जातं. पिशवीच्या खालच्या टोकाशी बांधलेल्या रंगीत पट्टीवरून फळाचं वय ओळखण्यास मदत होते. अशी ही बहुपयोगी आवरण पिशवी काय मापाची असावी हे आपण तक्त्याच्या माध्यमातून समजून घेऊयात. आंतरराष्ट्रीय मानकांप्रमाणे प्लास्टिकच्या सुरक्षा पिशवीचा आकार याप्रमाणे असावा. पिशवीची जाडी शून्य पॉईंट शून्य पाच सेंटीमीटर असावी. पिशवीवरील छिद्राचा आकार एक पॉईंट पंचवीस सेंटीमीटर तर छिद्राच्या दोन रंगांमधील अंतर सात पॉईंट बासष्ट सेंटीमीटर असावं. सपाट अवस्थेत पिशवीची रुंदी एक्क्याऐंशी पॉईंट अठ्ठावीस सेंटीमीटर असावी, तर लांबी ही घडांच्या थरांप्रमाणे एकशे सोळा पॉईंट चौऱ्याऐंशी ते एकशे ब्याऐंशी पॉईंट अठ्ठ्याऐंशी सेंटीमीटर या दरम्यान असावी. फळधारणा झाल्यानंतर काळजीपूर्वक केळीच्या घडावर ही पिशवी चढवावी. केळीच्या खांबापासून योग्य अंतरावर पायऱ्यांची शिडी ठेवावी, जेणेकरून घडाला धक्का न लागता पिशवी चढवता येऊ शकेल. पिशवी व्यवस्थित फुगवून घडाभोवती लावावी. घडाला चिकटून गुंडाळली जाईल अशी न लावता पहिल्या फणीपासून चाळीस सेंटीमीटरवर बांधावी. पिशवीच्या वरच्या टोकाला वर्तमानपत्र लावल्यास प्रखर सूर्यप्रकाशापासून फळाचं रक्षण देखील होऊ शकतं. केळीची छाटणी. घडातील केळफळांची योग्य आणि समप्रमाणात वाढ घेण्यासाठी त्यांची संख्या मर्यादित ठेवतात. संख्या मर्यादित ठेवल्याने उरलेल्या फळांना चांगलं पोषण मिळून एकसारखा आकार प्राप्त होतो. अशक्त आणि वेडीवाकडी फळं वेळीच छाटल्यानं घडाचं वजनही नियंत्रित राहतं आणि फळ परिपक्व होण्यासाठी लागणारा वेळ कमी होतो आणि अंतिमतः शेतकऱ्याला चांगल्या दर्जाची फळं मिळतात. त्यामुळे बागेत असताना घेण्याच्या काळजीमध्ये छाटणी अर्थात डी-हेडिंगची प्रक्रिया महत्त्वाची मानली जाते.
बाजारभाव न मिळण्याचे एक कारण आहे की आपल्याला जो आपले बंच असतात, जो बंच असतो शेतकरी जास्त करून वजन जास्त मिळायला पाहिजे त्या हिशोबाने जर बारा फण्या निघाल्या तर तेरा फण्या पंधरा फण्या निघतात, तर शेतकऱ्याला असं वाटतं की आपला बंच चांगला निघाला, सुंदर निघाला. त्या हिशोबाने त्याला असं वाटतं की आपल्याला बारा तेरा फण्या आहेत तर बंचला वजन चांगलं मिळेल. तर वजन चांगलं मिळण्याच्या नादात शेतकरी काय करतो की बारा तेरा फण्यांच्या फण्या तर कमळ म्हणून टाकतो आणि तो आणि त्याच्या कारणास्तव जे आपलं घड असतो तो घड बादलीसारखा बनायला लागतो आणि केळ्यांची साईज साधारणतः वरचे केळे लांब असतात ना, खालचे लहान यायला लागतात. लहान केळ्यांची साईज आल्यामुळे आपल्याला तो रेट व्यवस्थित देत नाही आणि निकृष्ट दर्जाचा घड दिसायला लागतो.
केळीला आधार देणं. केळीच्या झाडाला योग्य वेळी आधार दिला नाही तर ते आपल्याच वजनानं वाकून भुईसपाट होऊ शकतं. हे नुकसान टाळण्यासाठी दक्षिण भारतात रबरी पट्ट्यांचा वापर केला जातो. केळीच्या खांबाच्या वरच्या टोकाला पानांच्या मधील भागाला दोन रबरी पट्ट्या बांधून घ्याव्यात आणि त्यांची टोकं विरुद्ध बाजूच्या खांबांच्या बुंध्याला जमिनीपासून चाळीस सेंटीमीटर अंतर ठेवून ताणून बांधून टाकाव्यात. अशा प्रकारे बागेतील सर्व झाडं एकमेकांना रबरानं बांधून घ्यावीत. उत्तर महाराष्ट्रात केळीच्या झाडाला आधार देण्यासाठी बांबूची कैची मारण्याची पद्धत आहे. केळीच्या प्रत्येक झाडाला वरच्या बाजूला दोन बांबूंची कैची मारल्यास झाड वजनानं किंवा वाऱ्या पावसानं जमीनदोस्त होत नाही आणि शेतकऱ्यांचं नुकसानही होत नाही. फळाची परिपक्वता ओळखणं. केळीच्या फळाच्या परिपक्वतेचे निकष हे सुद्धा ठरलेले असतात. साधारणपणे पूर्ण आकाराला आलेल्या केळ्यावरून त्याची परिपक्वता ठरवली जाते. फळाचा उभा छेद घेतला असता गाभ्यात दिसणाऱ्या रेषांचा तिरकेपणा जितका कमी तितकं ते फळ परिपक्व समजलं जातं. अशा प्रकारे रंग, आकार आणि मार्केटपासूनचं अंतर लक्षात घेऊन एकदा का फळाची मॅच्युरिटी ठरली की फळ काढणीसाठी तयार समजलं जातं.
आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये गेल्या काही वर्षामध्ये फलोत्पादन क्षेत्र आणि त्याच्या उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढ झालेली आहे. उत्पादित केलेल्या मालाच्या मूल्य साखळीमध्ये मोठ्या प्रमाणावरती नुकसान होते. साठवण तसेच शीत साखळी सुविधांचा अभाव यामुळे हे नुकसान होत आहे. हा विचार करून आशियाई विकास बँकेच्या अर्थसहाय्याने महाराष्ट्र राज्यामध्ये महाराष्ट्र agribusiness नेटवर्क प्रकल्प अर्थात magnet prakalpa हा राबवला जात आहे. यामध्ये Farmmerce प्रोड्युसर्स कंपन्या आणि मूल्य साखळी गुंतवणूकदार शेतमालाचे काढणी पश्चात नुकसान कसे कमी करता येईल यावर भर देण्यात आलेला आहे. Farmmerce प्रोड्युसर्स कंपन्या आणि व्हॅल्यू चेन ऑपरेटर्स म्हणजेच मूल्य साखळी गुंतवणूकदार यांना मॅचिंग ग्रँट म्हणजे अनुदान स्वरूपात साठ टक्क्यांपर्यंत अनुदान स्वरूपामध्ये अर्थसहाय्य देण्यात येते. या व्हॅल्यू चेन ऑपरेटर्स आणि Farmmerce प्रोड्युसर्स कंपन्या यांना खेळते भांडवल, टर्म लोन म्हणजेच की मुदत कर्ज देखील उपलब्ध करून देण्यात येत आहे. या प्रकल्पामध्ये महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाच्या ज्या पंचेचाळीस सुविधा आहेत त्यापैकी सोळा सुविधा याचं अपग्रेडेशन करण्यात येत असून बारामती, बीड आणि पाचोड जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे निर्यात सुविधा केंद्र उभारण्यात आलेली आहेत. त्याचबरोबर ती नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान आहे, त्याच्यामध्ये सोलर ड्रायर आहे, सौर ऊर्जेवरती आधारणारं कोल्ड स्टोरेज आहे, माती परीक्षण किट आहेत, ड्रोन आहे, हे देखील साठ टक्क्यांपर्यंत अनुदानावरती उपलब्ध करून देण्यात येत आहे.
फळाची काढणी करणं. काढणी करताना जरा जरी खरचटलं तरी केळ्याचं साल काळं पडतं आणि आतून फळ कितीही चांगलं असलं तरीही त्याला चांगला भाव मिळत नाही. तसंच केळीचा वजनदार घड उतरवून पॅक हाऊसपर्यंत सुखरूप नेणंही सोपं काम नव्हे आणि म्हणूनच केळीची काढणी अत्यंत काळजीपूर्वक केली पाहिजे. एका घडासाठी किमान दोन मजूर घेऊन काढणी करावी. फळाच्या टोकाशी असलेली फुलं हातानं प्रथम काढून टाकावीत आणि मग एकानं घडाला खालून आधार द्यावा आणि दुसऱ्यानं वक्राकार धारदार चाकूनं देठ कापावा. केळफणीला धक्का लागणार नाही असं अंतर ठेवून देठाला काप द्यावा. झाडावरून काढलेले घड उन्हात न ठेवता थेट पॅक हाऊसच्या सावलीत नेऊन ठेवले पाहिजेत. ठेवताना घड रबरी किंवा फोमच्या मॅटवर ठेवावेत, जेणेकरून त्यांना ओरखडे पडून त्यावर बुरशी येणार नाही किंवा फळ दबलं जाऊन काळं पडणार नाही. आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीनं शेती करणारे केळी बागायतदार रोपवेच्या सहाय्यानं घड न हाताळता पॅक हाऊसपर्यंत नेतात. मात्र ते शक्य नसल्यास मऊ पॅडिंग किंवा केळीची पानं खाली अंथरून केळी घडाची वाहतूक करावी. बागेतून बाहेर जाण्याआधी फळाची स्वच्छता देखील अत्यंत महत्त्वाची असते.
त्यासाठी कॅल्शियम सल्फेटसारख्या अल्कलीच्या द्रावणात पंधरा मिनिटांकरता केळीच्या फण्या बुडवाव्यात. कापलेल्या देठातून वाहणारा चीक, कीटकनाशकांचा अंश किंवा बुरशी इत्यादी अनावश्यक घटक या धुण्यात निघून जातात. त्यानंतर पंधरा मिनिटं स्वच्छ पाण्यात बुडवून ठेवल्यानं फळ गार आणि स्वच्छ देखील होतं. फळाची प्रतवारी ठरवणं. केळीच्या पिकाला चांगला भाव मिळण्यासाठी तीन गोष्टी महत्त्वाच्या असतात. त्या म्हणजे उत्तम दर्जाची केळी पिकवणं, ती दिसायला आकर्षक बनवणं आणि सुयोग्य पद्धतीनं मार्केटपर्यंत पोहोचवणं. यासाठी पॅक हाऊसच्या जागेचं महत्त्व आपण लक्षात घेतलं पाहिजे. पॅक हाऊस, ज्याला सामान्य भाषेमध्ये आपण पॅकिंग शेड म्हणतो, ही जागा स्वच्छ, ऊन आणि वाऱ्यापासून सुरक्षित तरी हवेशीर अशी असली पाहिजे. अशा या पॅक हाऊसमध्ये बागेतून आलेल्या घडाची सर्वप्रथम गुणवत्ता निरीक्षकाकडून तपासणी झाली पाहिजे. बागेतून आलेल्या फळाचं निरीक्षण करून त्याच्या नोंदी ठेवल्या जाव्यात. बागेपासूनच्या प्रवासात फळ दाबलं जात असेल किंवा खूप खराब माल येत असेल तर त्यानं लगेच बागेतील सुपरवायझरला कळवलं पाहिजे. खराब किंवा कच्ची फळं या ठिकाणी काढून टाकली जावीत. योग्य प्रतवारी करून पाठवलेल्या मालाला मिश्र मालापेक्षा चांगला भाव मिळतो हे आपल्याला माहीतच आहे. त्यामुळं आकार आणि वजनानुसार चांगल्या फळांचं वर्गीकरण करण्यात यावं. परिपक्व फळ, खराब फळ आणि रोगट फळ अशा प्रकारची विभागणी करून फक्त चांगली फळं पुढे पॅकिंगसाठी पाठवावीत. मार्केटच्या मागणीनुसार सुटी केळी, फणी किंवा घडाच्या स्वरूपात फळांचं वर्गीकरण केल्यानं व्यापाऱ्याला किंवा खरेदीदाराला भाव ठरवणं सोपं जातं आणि त्याचा अंतिम फायदा हा शेतकऱ्यालाच होतो.
शेतकरी जे पारंपरिक करतोय ते बदलायला तयार नाही आणि बद ते पारंपरिक करण्याच्या याच्याने निकृष्ट दर्जाचे फळ येते आणि मार्केटला त्याला भावही कमी मिळत आहेत. जर समजा हजार रुपये तर त्याला सातशे रुपयाने दर दिला जातो. आणि आणि जो आता प बदल के स्वीकारतो आहे तो शेतकऱ्यांनी प्रॅक्टिसेस केल्या, फॉलो केल्या तर बाजारापेक्षा शंभर रुपये, दीडशे रुपये, हजार म्हणजे ऑन मिळतो आहे त्याला. लहान बाळाला जसं सांभाळतं ना तसं आम्ही जे केळ फुल निघतं तेव्हापासून केळीला सांभाळतो, ज्या घडाला म्हणजे जो श शेतकरीच्या ग शेतातून आणि जो कस्टमर खाणार आहे त्याच्यापर्यंत एकदम म्हणजे चांगल्या पद्धतीने केळीची केअर करून बाहेर निघते.
केळी पॅकिंगला जाण्यापूर्वी काही अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी या तपासल्या गेल्या पाहिजेत, कारण एकदा का पॅकिंग झालं की शेतकरी काहीच करू शकत नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पॅकिंगसाठी निवडलेली फळं ही ताज्या हिरव्या रंगाची असावीत. फळांच्या कडा नाहीशा होऊन त्याला दंड गोलाकार आकार आलेला असावा. फळ स्वच्छ आणि एकसारख्या आकाराचं असावं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे फळ दबलेलं नसावं. टणक, गर्द हिरव्या रंगाचं किंवा कोणत्याही प्रकारची जखम होऊन उघडं पडलेलंही नसावं. तिसरा महत्त्वाचा निकष म्हणजे आकार. देठाच्या खालच्या टोकापासून ते शेंड्यापर्यंतची लांबी बावीस पॉईंट पाच ते पंचवीस सेंटीमीटर दरम्यान मागणीनुसार असावी आणि फळाचा घेर साधारण तीन पॉईंट आठ सेंटीमीटर असावा. त्याचप्रमाणे प्रत्येक फळ वजनाला दोनशे पन्नास ते तीनशे ग्रॅम भरेल इतकं असावं. अशा प्रकारे सर्व परीक्षा पास केलेलं फळ मग पुढे पॅकिंगसाठी पाठवलं जातं.
लोकल माल जो विकला जातो तो कुठ कुठल्याही क्वालिटीचं कमी जास्त दरानुसार विकला जातो काय, आणि एक्सपोर्ट म्हणजे न होण्याचा आपलं लोकलला गेला जातो. आमचा जे माल आहे क्वालिटीत फरक असा आहे की आपली जी साईज आहे घडाची, फणीची आणि केळाची ह्यात बराचसा फरक आहे. काय लोकलचा माल आहे तो पाहिजे तशी फणी गड पाहिजे तशी फणी आणि पाहिजे तसा केळीचा जो एक नागाचा जो लांबी रुंदी आणि गो गोलाईचा आकार आहे तो व्यवस्थित न आल्यामुळं लोकलला जातो. आणि जो कंप कंपनीला ज्या साईजचा माल पाहिजे त्याप्रमाणे कंपनीनं माल पसंत केलेला आहे.
केळीचे पॅकिंग आणि पॅकेजिंग. कष्टानं पिकवलेलं फळ पुढील प्रवासात खराब होऊ नये यासाठीची काळजी पण शेतकऱ्यानं घेतली तर त्याचा लाभ त्यालाच नक्की मिळतो, हे वारंवार सिद्ध झालंय. आपल्या फळासाठी पॅकिंग मटेरियल निवडताना ते फळाचा भार पेलू शकेल का, खोक्यात आत वापरले जाणारे कागद आणि स्टिकर्स तयार करताना विषारी शाई किंवा डिंकाचा वापर झालेला नाहीये ना, यांची खात्री करून घ्यावी. आंतरराष्ट्रीय मानांकनांप्रमाणे अठरा ते वीस किलोची खोकी केळीच्या पॅकिंगसाठी वापरली जातात, ज्यामध्ये चार ते पाच टक्के जास्तीची फळं सहज सामावली जातात, जेणेकरून प्रवासात होणारी वजनाची घट भरून निघू शकेल. काळजीपूर्वक केलेलं पॅकिंग केळीची टिकवण क्षमता वाढवतं आणि शेतकऱ्याला दूरवरचं मार्केट गाठून जास्त नफासुद्धा मिळवता येऊ शकतो. केळीचे तापमान नियंत्रण.
झाडावरून तोडल्यानंतरही फळ हा एक जिवंत पेशींचा संच असतो. त्यामुळे त्याचे श्वसन, पिकणे, त्यावर बुरशी येणे या प्रक्रिया तोडणीनंतरही चालूच असतात. फळाभोवतीचं तापमान नियंत्रित ठेवणं हा यावरचा महत्त्वाचा उपाय ठरतो. कोल्ड स्टोरेजमध्ये साधारण तेरा ते चौदा अंश तापमान आणि नव्वद ते पंच्याण्णव टक्के सापेक्ष आर्द्रतेला केळीची साठवण केली तर दोन ते सहा आठवड्यांनी केळीचं आयुष्य वाढवलं जाऊ शकतं.
तुमचा जो माल असतो त्याला तुम्ही जर नीट प्रकारे प्री कूलिंग केलं, म्हणजे ऑफकोर्स प्रत्येक प्रॉडक्टला वेगळ्या वेगळ्या टेम्परेचर असतो, त्याचा स्पेसिफिक पॉईंट वेगळा असतो, पण त्यासाठी जर तुम्ही त्याला नीट प्रकारे प्री कूलिंग केलं तर तुम्हाला त्या मालाची चं आयुष्य किंवा त्या मालाचं इफेक्टिव्ह लाईफ जेव्हा तुम्ही त्याला विकू शकता ते तुम्हाला वाढवून मिळू शकतं. तीन चार दिवस फार तर फार लाईफ मिळू शकतं, त्याच्यापेक्षा जास्ती मिळत नाही. पण तुम्ही तेच जर प्री कूलिंग करून थोडे दिवस ठेवलं तर तुम्हाला सात ते दहा दिवसपर्यंत लाईफ मिळू शकतं. ही गोष्ट तुम्हाला महत्त्वाची अशी आहे कारण त्यामध्ये तुम्हाला दूरच्या मार्केटला पोचता येतं. म्हणजे आज तुम्हाला जर दोन दिवसाच्याच जवळपास जाता येत असेल तर तुम्हाला चार दिवस ट्रान्सपोर्ट करूनही आज त्याच्या पुढे जाता येईल, लांब जाता येईल, तुम्हाला त्याची कॉस्ट, तुम्हाला त्याचे पैसे जास्ती मिळतील. सो प्रीकूलिंग करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. प्रॉडक्टला pre cooling, proper processing, packaging आणि प्रीकूलिंग, आणि मग त्यानंतर को कोल्ड स्टोरेज आणि मग कोल्डमध्येच प्रेफरेबली त्याला डिस्पॅच करणं, हा सगळा प्रोसेस जर तुम्ही नीट केला तर तुम्हाला डेफिनेटली जास्ती चांगला आउटपुट मिळेल, तुमच्याच प्रॉडक्टला रेट चांगला मिळेल आणि मार्केट्स जास्ती चांगले मिळतील.
केळीची वाहतूक. वाहतुकीदरम्यान फळाची हालचाल होते, कंपन होते, तापमानात आणि हवेतील आर्द्रतेत बदल होतो. त्यामुळे पॅकहाऊसमधून निघताना चांगल्या अवस्थेत निघालेली फळं मार्केटमध्ये मात्र खराब अवस्थेत पोचतात. हे नुकसान टाळण्यासाठी पुढील उपाय करण्यासारखे आहेत. गाडी भरताना पाच पेक्षा जास्त खोकी एकमेकांवर रचू नयेत, जेणेकरून जास्त वजनाने खोके चेपले जाऊन फळ खराब होणार नाही. मालवाहक वाहन पॅक किंवा ताडपत्रीनं व्यवस्थित झाकलेलं असावं. त्यामुळे धूळ, प्रखर सूर्यप्रकाश आणि पावसापासून फळाचं रक्षण होतं. मालाची वाहतूक शक्यतो रात्रीच्या वेळी किंवा दिवसाच्या थंड प्रहरात करावी. प्रवासाचा वाहनाचा वेग नियंत्रित ठेवावा, जेणेकरून मालाची आदळआपट होणार नाही. तेरा ते चौदा अंश तापमानात वातानुकूलित ट्रकचा उपयोग करणं केळीच्या वाहतुकीसाठी अधिक हितावह आहे. कृत्रिमरित्या केळी पिकवणं.
झाडावरून काढल्यानंतर पण पिकणाऱ्या फळांपैकी असल्यानं केळी हिरवी असताना तोडली जातात. पूर्ण वाढ झालेली पण न पिकलेली फळं वाहतुकीसाठी सोयीची असल्यानं ती ज्या ठिकाणी पोहोचवायची आहेत तिथे पोहोचल्यावर कृत्रिम पद्धतीनं पिकवली जातात. इथेलिन गॅसच्या सानिध्यात चोवीस ते बहात्तर तास केळी ठेवल्यास त्यांना एक समान पिवळा रंग येतो आणि फळ पिकून खाण्यायोग्य होतं. इथेलिनचं प्रमाण शंभर ते एकशे पन्नास पीपीएम इतकं ठेवावं. ही गॅस ट्रीटमेंट केळीच्या फळाला देताना त्या खोलीतील तापमान पंधरा ते वीस अंश तर सापेक्ष आर्द्रता नव्वद ते पंच्याण्णव टक्के असणं आवश्यक आहे.
Banana में रीग्रेनिंग राइपनिंग के लो, मार्केट लोकेशन पे होता है, तो वो उसको राइपनिंग हम बोलते हैं, क्योंकि यहाँ से जितना भी डिस्पैच होता है वो रॉ banana जाता है। रॉ banana की वो अगेन वो मेच्योरिटी इंडेक्सेस के बेस पे हम देखते हैं कि banana अप्रोप्रिएट स्टेज पे राइपन हार्वेस्टिंग के लिए है, क्योंकि अगर हमने जल्दी हार्वेस्ट कर लिया तो राइपनिंग में इम्पैक्ट पड़ेगा, लेट हार्वेस्ट किया तो जब हम ट्रांजिट में करेंगे उसको तो उस समय पक जाएगा, तो उस समय banana नहीं पकना चाहिए। Banana को जब अपना ट्रांजिट स्टेज पूरा पूरा हो जाए, मार्केट में पहुंच जाए, फिर मार्केट इन में उसकी राइपनिंग होती है, फिर वहाँ से राइपनिंग होने के बाद फिर वो जाके कंज्यूमर को जाता डिस्ट्रीब्यूट होता है।
फलोत्पादन क्षेत्रात काम करणाऱ्या शेतकऱ्यांनी एकत्र येऊन विविध शेतकरी उत्पादक कंपन्या तसेच सहकारी संस्था स्थापन केलेल्या आहेत आणि या कंपन्या आणि सहकारी संस्थांमार्फत सभासद शेतकऱ्यांच्या उत्पादित शेतमालाला योग्य बाजारपेठ मिळावी यासाठी या शेतकरी उत्पादक कंपन्या कार्यशील आहेत. पण याबरोबरच सदरील उत्पादनाचे काढणी पश्चात मूल्यवर्धन साखळीमध्ये सुद्धा शेतकरी उत्पादक कंपन्या व सहकारी संस्था यांचा सक्रिय सहभाग असणे आवश्यक आहे. म्हणून मी माझ्या सर्व शेतकरी बंधू भगिनींना विनंती करतो की आपण आपल्या शेतकरी उत्पादक कंपन्या व संस्थांमार्फत magnet प्रकल्पात जास्तीत जास्त सहभागी होऊन प्रगती साधावी, जेणेकरून आपल्यासोबतच आपल्या राज्याची आणि पर्यायाने आपल्या देशाची प्रगती होईल. धन्यवाद.
आपण सुरुवातीलाच बघितलं की केळं हे भारतातलंच नव्हे तर जगभरात लोकप्रिय असं फळ आहे. त्यामुळे त्याची मागणी ही कायम वाढती राहणार आहे. आपण एवढंच करायचं आहे की मागणी आहे म्हणून मिळेल त्या किमतीला माल विकून न टाकता या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणेच काढणीनंतरचं व्यवस्थापन योग्य प्रकारे करून चांगल्या किमतीला माल विकायचा आणि फायद्यात शेती करायची.